विधानसभा निवडणुकीच्या मतदानासाठी आजपासून मोजून 6 दिवस शिल्लक राहिलेत. महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात आता कोणाचं सरकार येणार याची कुजबूज चालू आहे. सभांचा, भाषणांचा टेम्पो हळूहळू वाढायला लागलाय. मोदींच्या महाराष्ट्रातल्या सभा आज संपतायत, पण पवारांच्या सभांनी आत्ता कुठे माहोल तयार करायला सुरुवात केली आहे. न भूतो न भविष्यती अशी ही निवडणूक अपक्षांमुळे गाजणार अशाही चर्चा आहेत. शरद पवारांनी बोलभिडूला दिलेल्या मुलाखतीत महाविकास आघाडी सत्तेत असताना जो आकडा होता तोच म्हणजे 160च्या पुढे जाण्याचा अंदाज वर्तवलाय. तर तिकडे महायुती आपण 180च्या पुढे जाणार असे ठोकताळे बांधताना दिसते. पण गेल्या आठवड्याभरात महाराष्ट्रातलं वातावरण कोणाच्या बाजूने फिरलंय? महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक 180 डिग्रीमध्ये फिरली आहे का? कोणत्या मुद्द्यानं निवडणूक चर्चेत येते पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. गेल्या आठवड्याभरात मोदींच्या जवळपास 7 सभा महाराष्ट्रात झाल्या. आज 3 सभा होत आहेत. महाराष्ट्रासाठी मोदी काय टोन सेट करणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. पण मोदींनी लोकसभेप्रमाणे उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोघांनाही टार्गेट करणं टाळलं. लोकसभेला ठाकरे पवारांबद्दल नकली संतान आणि भटकती आत्म्याच्या केलेल्या उल्लेखामुळं भाजपला तोटा झाला. त्यामुळं ती चूक मोदींनी यावेळी टाळली. मोदींच्या सभांचा रोख हा विशेषतः काँग्रेस आणि राहुल गांधी यांच्यावर दिसला. काँग्रेस जातीपातींमध्ये भांडणं लावत असून त्याचा आपल्याला प्रतिकार करायचा असेल तर एक है तो सेफ है असा नारा मोदींनी दिला, ज्याच्या माध्यमातून महाराष्ट्रात मराठा विरुद्ध ओबीसी किंवा धनगर विरुद्ध आदिवासी समाज, दलित, मुस्लिम समाज यांच्यावरून जे राजकारण सुरू आहे त्यामध्ये या नाऱ्याद्वारे सगळ्यांनी एक राहायला हवं असा मेसेज देण्याचा प्रयत्न मोदींनी केला. पण त्याआधीच्या काही भाषणांमध्ये बटेंगे तो कटेंगेचा नारा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी दिल्यामुळं त्याला थोडं सॉफ्ट करण्यासाठी मोदींनी एक है तो सेफ हैचा नारा दिल्याचं बोललं गेलं. पण या सगळ्यात महाविकास आघाडी महाराष्ट्र धर्माचं नरेटिव्ह मांडत असताना भाजपनं घेतलेली हिंदुत्ववादी भूमिका, एक है तो सेफ हैचा नारा किती यशस्वी होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरी गोष्ट आठवड्याभरात घडली ती म्हणजे पवारांचा आक्रमक नूर पाहायला मिळाला. शरद पवारांनी गेल्या आठवड्याभरात विधानसभेचा टोन सेट करायला सुरुवात केली. महाराष्ट्रात परिवर्तन करायचे, लोक भाजपला कंटाळलेत, मी सत्ता आणल्याशिवाय शांत बसत नाही असं म्हणत पवारांनी परिवर्तनाचा टोन विधानसभेला दिला. दुसरीकडे युगेंद्र पवारांना अजित पवारांच्या विरोधात उतरवून ही लढाई एकास एक केली. अजित पवारांना बारामतीकडे लक्ष देण्यासाठी भाग पाडलं. बरं, हे करत असताना पवारांच्या भाषणांनी विधानसभा रंगतदार होणार हे स्पष्ट झालं. कारण येवल्यात भाषण करताना शरद पवारांनी छगन भुजबळांनी फसवेगिरीच्या मर्यादा ओलांडल्यात असं म्हणत भुजबळांसारख्या धोकेबाज लोकांना पाठिंबा द्यायचा नाही असं आवाहन केलं आणि भुजबळांना पाडण्याचं आवाहनही त्यांच्याकडून करण्यात आलं. हेच त्यांनी परळीमध्ये धनंजय मुंडेंच्या बाबतीतही केलं.
आंबेगाव विधानसभेमधील मंचरमधल्या भाषणात शरद पवारांचा सगळ्यात आक्रमक अवतार पाहायला मिळाला, ज्यामध्ये त्यांनी दिलीप वळसे पाटील यांचा उल्लेख गद्दार करत यंदाच्या विधानसभेला वळसे पाटलांना 100% पराभूत करा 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 असा नारा दिला, ज्यामुळं पवारांनी आता निवडणूक मनावर घेतली आहे अशा चर्चांनी जोर धरला. पुढच्या 5 दिवसात तासगावपासून ते बारामती, इंदापुरात पवारांच्या सभा होणार आहेत. त्यामुळे या सभांनी काय वातावरण तयार होतं यावर महाराष्ट्राच्या निवडणुकांचा निकाल ठरणार आहे. आठवड्याभरात विधानसभा गाजली ती बॅग चेकिंगच्या मुद्द्यामुळं. आचारसंहितेच्या काळात प्रशासनाकडून सामान्य लोकांप्रमाणेच नेत्यांचीही झाडाझडती घेतली जाते. पण यंदाच्या विधानसभेला उद्धव ठाकरेंच्या वणीच्या सभेच्या आधी त्यांच्या सामानाची तपासणी केल्यानं चांगलंच वातावरण तापलं. ठाकरेंनी तुम्ही मोदी शहांच्या बॅगा तपासल्या का अशा शब्दात अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले. त्यानंतर औसाच्या सभेच्या आधीसुद्धा ठाकरेंची बॅग तपासण्यात आली, त्यावरूनही वाद झाला. फक्त विरोधी पक्षाच्या नेत्यांच्या बॅगांची तपासणी होते का असे आरोप करण्यात आले. हे सगळं प्रकरण महाविकास आघाडीसाठी सहानुभूती मिळवून देणारं ठरतंय हे लक्षात येताच लगेचच डॅमेज कंट्रोल म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याही बॅग चेक होत असल्याचे व्हिडिओ व्हायरल झाले. उद्धव ठाकरे उगाच बाऊ करत असल्याचा आरोप राज ठाकरेंनी देखील केला. पण बॅग चेकिंगसह प्रकरण थोडक्यात आटोक्यात आल्यानं महायुतीला होणारं संभाव्य नुकसान टळलं. यानंतर आठवड्याभरात गाजले ते अजित पवार. अजित पवारांनी बोलभिडूला दिलेल्या मुलाखतीमध्ये प्रतिभा काकी माझ्या विरोधात मला पाडण्यासाठी फिरतायत यावर नाराजी व्यक्त केली. पण शरद पवारांनी या संदर्भात सांगताना तुम्ही वेगळ्या भूमिकेसोबत गेल्यानंतर हेच होणार असं प्रत्युत्तर दिलं. तसंच अजित पवारांनी या आठवड्याभरात भाजपनं दिलेल्या बटेंगे तो कटेंगे नाऱ्याचा विरोध केलेला पाहायला मिळाला. या नाऱ्याबद्दल बोलताना मी सहमत नाही, मला ते मान्य नाही, आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचे लोक आहोत असं अजित पवार म्हणाले. दुसरीकडे अजितदादांनी 2019 सालच्या विधानसभा निवडणुकीनंतर भाजपसोबत जाण्यासाठी एक बैठक झाली होती. या बैठकीला उद्योगपती गौतम अदानीही उपस्थित होते. या बैठकीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, sharad pawar, प्रफुल्ल पटेल, devendra fadnavis उपस्थित होते असा गौप्यस्फोट अजित पवार यांनी केला होता. त्यांच्या या विधानानंतर एकच खळबळ उडाली होती. पुढे मात्र बीडच्या एका प्रचारसभेनंतर अजित पवार यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी मी गौतम अदानी यांच्याबाबत केलेल्या विधानाचा धचामा केला जातोय, त्यांचा राजकारणाशी काडी मात्र संबंध नाही असं स्पष्टीकरण अजित पवार यांनी दिलं होतं. शरद पवारांनी देखील यावर उत्तर देत राजकीय निर्णयात आम्ही उद्योगपतींचा सल्ला घेतच नाही, उद्योगपतींचा राजकारणात सहभाग नसतो असं म्हटलं. त्यामुळे अजित पवारांनी वक्तव्य का बदललं, अजित पवारांचं नक्की काय चालू आहे असा प्रश्न उपस्थित झाला. इकडे राज ठाकरेंच्या सभांचा देखील झंझावात चालू आहे. मागच्या काही दिवसात मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे महाराष्ट्रभर मनसे उमेदवारांच्या प्रचारासाठी सभा घेत आहेत. आपल्या प्रत्येक सभेत ते उद्धव ठाकरे, sharad pawar, कधी अजित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर निशाणा साधताना दिसत आहेत. शिंदेंनी चिन्ह आणि पक्ष घेतलं यावरून राज ठाकरेंनी शिंदेंना लक्ष्य केलं होतं. तसंच अनेक जागांवर मनसेचे उमेदवार हे शिंदेंच्याच विरोधात असलेले पाहायला मिळत आहेत.
त्यामुळं भाजपनं राज ठाकरेंना मुद्दाम शिंदेंविरोधात उतरवलंय का अशा चर्चा दबक्या आवाजात सुरू झाल्या आहेत. तसंच राज ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरेंची संपूर्ण हयात काँग्रेसला विरोध करण्यात गेली, पण स्वतः मुख्यमंत्री होण्यासाठी स्वतःच्या स्वार्थासाठी शिवसेना उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या दावणीला बांधली असं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरेंवर जवळपास प्रत्येक सभेतून हल्ला केलेला आहे. तसंच राज्यात शरद पवारांनी जातीय राजकारण सुरू केलं, त्यांचं आयुष्य भूमिका बदलण्यात गेलं असं म्हणत त्यांनी शरद पवारांवर टीका केली आहे. विशेष म्हणजे राज ठाकरेंनी भाजप किंवा devendra fadnaviसांवर टीका करणं टाळल्याचं दिसतंय. त्यामुळं एकंदरीत राज ठाकरेंची भूमिका भाजपला पोषक असणारी असल्याचं दिसतंय. उद्धव ठाकरेंविषयी बोलायचं तर त्यांच्या दौऱ्यांचाही झंझावात सुरू आहे. प्रत्येक सभेतून ते गद्दारांना पराभूत करण्याविषयीची वक्तव्य करतायत. आपला मोदी शहांविषयीचा कडवा विरोध ठाकरेंनी भाषणातून कायम ठेवलाय. ग्राउंडवर फिरताना ठाकरेंना असलेली सहानुभूती जाणवताना दिसते. दुसरीकडे एकनाथ शिंदेंनी देखील सभांचा धडाका लावत आपल्या जागा मार्क करायला सुरुवात केली आहे. शिंदेंचा जोर हा मॅनेजमेंटवर जास्त असलेला पाहायला मिळतोय. नरेटिव्ह टीका टिप्पणींमध्ये न पडता आपले उमेदवार कसे निवडून आणायचे यावर त्यांचा जोर असल्याचं दिसतंय. इकडे काँग्रेसनं राहुल गांधींच्या सभांवर भर दिलेला असून ते लोकसभेला असलेलं नरेटिव्ह पुन्हा मांडताना दिसतायत. राहुल गांधींच्या कमी सभा होण्याची परंपरा काँग्रेसनं यंदाही कायम ठेवली आहे. मात्र काँग्रेसचा भर हा महत्त्वाच्या नेत्यांवर आहे. प्रत्येक विभागातून त्या त्या नेत्याला दिलेली जबाबदारी ज्यानं त्यानं पार पाडावी यावर त्यांचा मुख्य फोकस असलेला दिसतोय. थोडक्यात महाराष्ट्रात विधानसभेचं वातावरण चालू झालंय. या वातावरणात आत्ता तरी sharad pawar, Uddhav Thackeray, राज ठाकरे सभांच्या माध्यमातून उठून दिसतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या सभा मात्र तितक्याशा गाजत नाहीयेत, पण भाजप मायक्रो लेव्हलला जोरदार बांधणी करत असल्याच्या चर्चा आहेत. काँग्रेस आणि शिंदेंनी आपापल्या उमेदवारांवर फोकस केलाय, तर अजित पवारांना अजून सूर गवसला नसल्याची चर्चा आहे. त्यामुळं अगदीच 360 मध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेचं वातावरण फिरलंय असं म्हणता येत नाही, पण ते 180 डिग्रीमध्ये फिरलंय असं मात्र म्हणता येतंय. पण पुढच्या 6 दिवसात मोठमोठे धमाके होणार हे निश्चित आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक यावेळी कशी रंगणार आहे याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.